मराठा समाज सेवा मंडळ ही संस्था सामाजिक कार्यात समाज शिवतीर्थ पुरस्कार असेल, शिवजयंती असेल, तिळगुळ समारंभ असेल, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमातून, दसरा महोत्सव असेल, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमातून आपली सामाजिक सेवा रुजू करते. आणि त्यासोबतच शिवजयंतीमध्ये बौद्धिक व्याख्यानमाला घेण्याचं प्रयोजन गेल्या पाच पन्नास वर्षापासून आम्ही करत आहोत. ही एकमेव व्याख्यानमाला वसंतमाला व्याख्यानमालेच्या तोडीची व्याख्यानमाला आम्ही जोपासत आलो आहोत. उद्याच्या सोळा तारखेला पहिलं पुष्प गुंतत आहेत संजय कळमळकर, सोळा दोनला संध्याकाळी पाच वाजता पहिलं पुष्प गुंतत आहेत. सतरा दोनला मोनिका काळे, गरज जिजाऊच्या संस्काराची आणि छत्रपतींच्या विचाराची. संजय कळमळकरांचा विषय आहे जगण्यातील आनंदाच्या वाटा आणि ॲडव्होकेट श्रीरंग लाळे, मराठा समाज आरक्षण ही काळाची गरज. आणि याच्यावर प्रश्नोत्तरं पण ठेवलेत आम्ही की समाजाला आरक्षण हवं आहे का नाही, द्यायचं असेल तर ते बरोबर योग्य आहे का अयोग्य आहे. आणि त्या समाज बांधवाच्या मनामध्ये कुठल्याही जातीचा कुठल्याही समाजाचा असेल त्यांनीसुद्धा त्या वक्त्याला प्रश्नोत्तरं करून आपलं निरसन शंकेचं करून घेण्यासाठी समाजाला आरक्षणाची गरज आहे किंवा नाही आणि ती सत्य आहे किंवा नाही याच्यावर संवाद घडवण्याची शेवटच्या दिवशी वेळ आहे. त्यानंतर शेवट एकोणीस तारखेला शिवप्रसादाचं वाटप आणि रायगडचं दर्शन. आम्ही एक रायगडची प्रतिकृती केलेली आहे आणि रायगडच्या प्रतिकृतीला खास रायगडचा दरवाजा जो आहे तो त्याप्रमाणे ह्या रायगडची प्रतिकृती Solapur आत छत्रपती शिवाजी शाळेमध्ये केलेली आहे. तर शिवभक्तांनी त्याचा आनंद घ्यावा. रायगडवरचा शिवाजी कसा दिसतो आणि ते तो शिवाजी महाराज कशा दृष्टीनं विराजमान झालेले आहेत याचं एक सचित्र दर्शन करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्या शिवाजी महाराजांच्या वेळचे सगळे सेनापती, सगळे स-, त्यांचे सहकारी यांचं चित्रण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. वेळेत ते पूर्ण झालं तर त्याचंही उद्घाटन त्याच दिवशी एकोणीस तारखेला होईल. हजारो शिव शिवभक्तांना त्याचा लाभ घेता येईल, दर्शन घेता येईल. या निमित्तानं ही व्याख्यानमाला मराठा समाज सेवा मंडळ अनेक वर्ष साजरी करत असताना या व्याख्यानमालेमध्ये सेतुराव माधवराव पगडीपासून शिवाजीराव भोसलेंच्यापर्यंत, बाबासाहेब पुरंदरेंच्यापर्यंत सगळ्यांनी हजेरी लावली की सगळ्यांनी या व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा, श्रोत्यांनी अवश्य यावं आणि ह्या आनंदाचा क्षण उपभोगावा, अशा प्रकारचं आवाहन मराठा समाज सेवा मंडळाच्या वतीनं आम्हा सर्व संचालकाच्या वतीनं आणि कर्मचाऱ्याच्या वतीनं करतो.
सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.